नरेश जी मस्के माझी महापौर शिवसेना आणि त्याचबरोबर प्रवक्ते शिवसेना पार्टीचे हे देखील मोठ्या मताधिकाने जे आहे निवडून येत आहेत आणि आज ठाणे आणि कल्याण महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिकाने दोन सीट जे आहेत ते निवडून आलेले आहेत आभार व्यक्त करतो की तिसऱ्या त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती माझ्यावरती आज जात जे प्रेम पहिला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता तिसरी वेळ देखील मोठ्या बहुमताने जे आहे ही कल्याण लोकसभेची सीट लोकांनी जिंकून दिलेली आहे सर्व शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल मनसे असेल आर पी असेल राष्ट्रवादी असेल सगळ्या पदाधिकारी नेते कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी दोन महिने जो प्रचार या ठिकाणी केला जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हे यश जे आहे आपल्याला पाहायला मिळालं उल्हासनगरमध्ये टीओके असेल साई पार्टी असेल हे असे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जे आहे या ठिकाणी काम केलं मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांशी धन्यवाद व्यक्त करतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची संधी जी मला दिली आणि तिसऱ्यांदा मला वाटतं मोठं मताधिक्य जे आहे ते कल्याण लोकसभेमध्ये मिळत आहे